करत असेल तर सर्वसामान्य मायबाप जनतेनी कुणावर विश्वास ठेवायचा याचा मी जाहीर निषेध करते आणि राज्याच्या गृहमंत्र्यांनी राजीनामा दिला पाहिजे आणि याची इन्क्वायरी झाली पाहिजे की हे झालंच कसं आणि ज्यांनी कोणी हे केलं असेल त्याला शिक्षा झाली पाहिजे आमदारांनीच आरोप केला मुख्यमंत्री आणि त्यांचे चिरंजीव ठाण्यामध्ये धुमाकूळ घालत आहेत त्यानंतर ता गुंडा राज सुरू केला आहे आणि पोलीस स्टेशन स्थानकामध्ये चामदाराच्या चिरंजीवाला मारहाण करण्यात आली त्यावेळेस त्यांनी फायरिंग केली असं त्यांचं म्हणणं काही कारण असू दे फायरिंग करायचा अधिकार आहे फायरिंग आणि पोलीस स्टेशनमध्ये एवढी यांची सत्तेची मस्ती मस्ती नाही तर काय यांना वाटतं गोळी कुठेही चालू शकते तिथे सर्वसामान्य माणसं असतात पोलीस स्टेशन आहे हे गुंडाराज नाही तर काय चाललंय आणि राज्याचे गृहमंत्री काय करत आहेत राज्याच्या गृहमंत्र्याचा राजीनामा घेतला पाहिजे मुख्यमंत्र्यांनी आणि त्यांची आपसातली भांडणं त्यांनी चर्चा करावी त्याच्यात सर्वसामान्य माणूस भरडला जातोय हो, महाराष्ट्र भरडला जातोय काही नियंत्रण नाहीये क्राईम वाढलेला आहे या राज्यामध्ये आणि मी हे पार्लमेंटमध्ये शंभर टक्के बोलणार आहे संधी मिळाली तर सोमवारी नाही तर मंगळवारी पण मी रेस करणार आणि शंभर टक्के मी देशाच्या गृहमंत्र्यांपर्यंत हे पोचवणार आहे मी आजच ट्विट करणार आहे त्या सत्यातली पाहणं आता रस्त्यावरती येतात तसं वाटतंय का गोळीबार आता गोळीबार हो आम्ही तर बंदुकीच्याच विरोधात होतो आमचा बंदुकीचा आम बंदु दूर दूर तक संबंध आहे बंदूक कुठे बॉर्डरवर असते आपल्या जवानांकडे असते अशा लोकांकडे सेफ्टी सिक्युरिटीसाठी बंदूक असते पोलिसाकडे असते त्या वर्दीचा मान सन्मान करणारे आपण मराठी लोक आहोत वर्दीला सॅल्यूट करतो लहान मुलाला विचारून बघा मोठं झाल्यावर काय व्हायचं आहे त्याला पोलीस व्हायचं असेल एक आदर्श म्हणून पोलिसांकडे आपण महाराष्ट्रातल्या बघतो बेस्ट पोलीस सर्व्हिस या देशातली कुठली आहे तर ती तुमच्या आणि माझ्या महाराष्ट्रातली आहे आणि त्या पोलीस स्टेशन मध्ये जिथे आम्ही आमचा मायर म्हणून जातो की बाबा हक्क कोण आपल्याला मिळू देईल तर आपला हा पोलीस मिळेल लहान मुलं पोलिसाला मामा म्हणतात या राज्यामध्ये की मामा आपल्या अधिकाराचा येतो अशा ठिकाणी म्हणजे दिवसाढवळ्या कॅमेराच्या समोर भांडणं होतात पोलीस स्टेशनला आणि पोलीस स्टेशनवर पोलिसाच्या समोर हिंमतच कशी होते एखाद्या आमदाराची ही सत्तेची मस्ती नाही तर काय गृहमंत्र्यांनी राजीनामा दिलाच पाहिजे याच्यासाठी त्यांच्या पक्षाचा माणूस येतो आणि त्यांनी इथे केला नाही तर मी दिल्लीत गृहमंत्र्यांना आत्ता ट्विट करणार आहे आणि सोमवारी आणि मंगळवारी त्यांची भेट घेणार आहे आमदारावरती काय कारवाई व्हावी असं तुम्हाला आमदार आहे कुठले का अहो असं काय म्हणजे सत्तेत असला म्हणून तुमच्यावर कारवाई होणार नाही आणि विरोधात असला तर काही नाही केलं तरी कारवाई बॉस ही लोकशाही अजून तरी दडपशाही नाहीये त्यांना वाटतं